श्री स्वामी समर्थ. नाना सोहनी सोलापूरकर यांची गोष्ट. नाना सोहनी सोलापूरकर यांनी अक्कलकोट संस्थानात चाकरी मिळावी म्हणून खूप वेळा उमेदवारी केली व सोहनी हे हुशार होतेच. तसेच मालोजीराजांनी प्रसन्न होऊन संस्थानातर्फे काम चालवण्यास सोलापूरकर यांना पॉलिटिकल एजंट यांच्याकडे वकिली करण्याच्या कामावर नेमले व वकिलाची एक सनद लिहून त्यावर मालोजीरावांनी शिक्कामोर्तब करून सोहनी यांच्याजवळ दिली व परभारे पॉलिटिकल साहेब यांना एक यादी लिहून दिली. सोहनी यांना संस्थानातर्फे वकील नेमले आहे व त्यांच्या हस्ते संस्थानासंबंधी काम घ्यावे म्हणून कळविले. सोहनी यांना परमानंद होऊन सोलापुरास जाण्याच्या पूर्वी श्री स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेण्यास महाराजांजवळ आले व महाराजांचे दर्शन घेऊन चरणाजवळ सनद ठेवली आणि महाराजांच्या हातून सनद प्राप्ती व्हावी अशी त्यांची फार इच्छा होती. पण त्रिकालज्ञानी महाराजांनी सनद घेऊन सोहनी यांच्या हातात न देता तिसऱ्याच्या हातात दिली व सोहनी निराश होऊन सनद घेऊन सोलापुरास गेले. पण राजांच्या शिक्कावर महाराजांची कृपावलोकन शिक्का पडला नाही. मग त्या सनदेचा काय उपयोग होणार असे सोहनी यांना वाटले व साहेबांची भेट घेऊन सनद दाखवून आपणास संस्थानामार्फत काम चालवण्याचे सोहनी यांनी कळविले. साहेबांनी सांगितले की आम्हास वकिलाची जरुरी नाही, राजसाहेबांनी पत्रव्यवहाराने काम चालवावे व तुम्ही परत जावे असा निरोप दिला व नाना सोहनी सोलापूरकर यांना स्वामींची अशी अनुभूती आली. पाठीशी आहेत स्वामी, उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी दासासी. जय जय दत्त अवधूता श्री स्वामी समर्था, दया करी मजवरी सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून याचना करतो देवा, वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, तुमचा वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच विनंती. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.